नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रताप पाटील आज पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर येतो आहे. आज एका केळीच्या प्लॉटमध्ये व्हिजिटला आलो होतो. आज इथं पाहिलं की तण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि त्याचं नियंत्रण कशा प्रकारे केलं पाहिजे ह्याबद्दल आजचा आज व्हिडिओ आपण थोडंसं डिटेलमध्ये बनवणार आहोत. आज शेतकऱ्याने इथे एक तणनाशकाचा वापर केलेला आहे. निम्या प्लॉटला तणनाशक मारलेलं आहे, निम्या प्लॉटला तणनाशक मारलेलं नाही आहे. मग कोणतं तणनाशक चालतं ह्यामध्ये हे आज आपण बघणार आहोत शेतकरी मित्रांनो. त्यामध्ये आता सध्या तरी शेतकरी मित्रांनो जर पाहिलं, ह्यामध्ये दोन प्रकारचे तणनाशकं सध्या मोठ्या प्रमाणात शेतकरी वापरतात. एक आहे पॅराकॉट डायक्लोराईड, ज्याला आपण ग्रामोक्झो नावानं आधी येत होतं एका नावानं, त्यानंतर आता वेगवेगळ्या कंपनीचे वेगवेगळे ब्रँड मार्केटमध्ये आज उपलब्ध आहेत. ओझोन नावाचं आहे, असे वेगवेगळ्या कंपनीचे वेगवेगळे प्रोडक्ट्स आहेत. त्याचबरोबर दुसरं एक तणनाशक जे आहे शेतकरी मित्रांनो ते आहे स्वीप पॉवर आहे. UPL company sweep power येतं. त्याचबरोबर सेम कंटेंट असणारा, ज्यामध्ये आपण ग्लुफोसिनेट अमोनियम हा जो त्यातला मोलिक्यूल आहे हा सेम कंटेंट असणारा सिंजेंटाचं एक क्लेविंग येतो. ओके, हे दोन तणनाशकं शेतकरी मित्रांनो मोस्टली केळीच्या बागेमध्ये तणाचं नियंत्रण करण्यासाठी शेतकरी वापरत असतात. आता पॅराकॉट डायक्लोराईड जर बघितलं शेतकरी मित्रांनो ह्यामध्ये, तर हे कॉन्टॅक्ट herbicide आहे. कॉन्टॅक्ट herbicide म्हणजे काय, ज्या पानावर पडतो, म्हणजे आता हे तण आहे, ह्या पानावर जिथं पडेल तो भाग जो आहे तिथला, म्हणजे तिथले सेल्स असतील, सेल मेम्ब्रेन असतील, ते तेवढे बर्न म्हणजे जळून जातात पूर्णपणे. आणि पॅराकॉट डायक्लोराईड हे ॲक्च्युली काय करतं, जर हे जर फंक्शन पाहिलं तुम्ही, रिॲक्टिव्ह ऑक्सिजन स्पेसिस हा जो घटक आहे हा जनरेट होतो आणि हा जनरेट झाला की ह्याच्यामध्ये मायटोकॉन्ड्रियाचं कार्य असेल, मेटाबॉलिक चं कार्य असेल किंवा फोटोसिंथेसिसचं कार्य असेल, ह्याच्यामध्ये तो अडथळा निर्माण करत जातो आणि हळूहळू तुमचं जे तण आहे हे चांगल्या पद्धतीनं इथं पॅराकॉट मारल्यानंतर हे मरून जातं. आणि शेतकरी मित्रांनो, पॅराकॉट डायक्लोराईड आता जसं म्हणलं मी तुम्हाला कॉन्टॅक्ट herbicide मध्ये येतं, म्हणजे हे जेव्हा जमिनीवर पडतं तेव्हा बायोलॉजिकली हे इनॲक्टिव्ह होऊन जातं. हे मातीमध्ये जेव्हा when entering the soil particles, जेव्हा मातीमध्ये हे एंट्री करतं काय, तेव्हा कुठल्याही प्रकारचं डॅमेज हे मातीला किंवा आपल्या रूट्सला, केळीच्या रूट्सला कुठल्या प्रकारचं हानी हे पोचवत नाही पॅराकॉट डायक्लोराईड. त्याचबरोबर दुसरं जे तणनाशक आहे शेतकरी मित्रांनो, जे स्वीप पॉवर तुम्हाला म्हणलो मी, त्याच्यामध्ये असणारा जो कंटेन आहे आपला ग्लुफोसिनेट अमोनियम, हा काय करतो, ग्लुटामाइन सिंथेटेज एन्झाईम्स नावाचा जो एन्झाईम्स आहे हा काय करतो की झाडामध्ये जे अमोनियम आहे ह्याचं कन्व्हर्जन ॲमिनो ॲसिडमध्ये करण्यामध्ये जी इन्व्हॉल्वमेंट असते फार मोठ्या प्रमाणात. ओके, जर हे एन्झाईमची प्रतिबंध केला निर्मिती म्हणजे ह्याची निर्मिती जर स्टॉप केली तर तणामध्ये काय होतं की एक फायटोटॉक्झिक अमोनिया नावाचा एक विषारी घटक तयार होतो आणि हा काय करतो की ह्या पेशी जे आहेत किंवा पेशीचे त्याला सेल मेम्ब्रेन ज्याला म्हणतो किंवा फोटोसिंथेसिस असेल ह्याच्यामध्ये अडथळा निर्माण करतो आणि हे तण चांगल्या पद्धतीनं इथं तुमचं मेलेलं तुम्हाला पाहता येईल शेतकरी मित्रांनो. आणि हे कुठल्याही प्रकारच्या मुळीला डॅमेज करत नाही, त्यामुळे स्पेसिफिकली स्वीप पॉवर जी आहे, ओके, हे बागेतलं तण नियंत्रण करण्यासाठी हे एक कस्टमाइज प्रोडक्ट कंपनीने बनवलेलं आहे. त्या कंपनीनं म्हणजे त्या UPL कंपनीचं येतं, त्याचबरोबर क्लेवेंगो नावाचं सिंजेंटा कंपनीचं येतं. आता स्वीप पॉवर शेतकरी मित्रांनो तुम्हाला किती वापरायचं आहे? स्वीप पॉवर प्रति तुम्ही पंपाला 100 mlच्या आसपास तुम्ही स्वीप पॉवर वापरू शकता. आणि पॅराकॉट जर तुम्हाला प्रतिपंप वापरायचं असेल तर 120 ते 150 ml प्रतिपंप तुम्ही पॅराकॉट डायक्लोराईड हे घटक ह्यामध्ये वापरू शकता. दोन्हीतलं कुठलंही तणनाशक जर तुम्ही घेतलं तरी तुम्हाला केळीमधलं तण अतिशय चांगल्या पद्धतीनं कवर झालेलं दिसेल. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो आता काय करायचं आहे, एक मेजर टिप्स अशी आहे की कंटिन्यू आपण जेव्हा तणनाशक केळीमध्ये मारतो तेव्हा त्याचा जो फ्युम्स आहेत त्याचा जो धूर निघतो, स्मोक निघतो, हा काय करतो केळीची ही जी आपली पानं आहेत, ओके, ह्याच्यावरती असणाऱ्या ज्या पेशी आहेत आपल्या किंवा सेल मेम्ब्रेन्स आहेत ह्यांनासुद्धा एक प्रकारे तो कंटिन्यू फवारणीमुळे डॅमेज करत असतो शेतकरी मित्रांनो. आणि केळीच्या वाढीमध्ये त्याचा थोडा तरी परिणाम हा जाणवतोच. अशा वेळेला काय करायचं, जर केळी तुमची जर 3 महिन्याची 4 महिन्याची असेल आणि अशा पिकामध्ये जर तेव्हा तणनाशक जर शेतकरी मित्रांनो तुम्ही वापरत असाल तर तुम्हाला काय करायचं, तणनाशकाची फवारणी करून झाल्यानंतर केळीवरती तुम्हाला एक त्याला स्टॅबिलाईज म्हणा, स्टॅबिलाईज किंवा बेसिक रिकव्हरी, त्याला त्याच्यावरचा ताण कमी करण्यासाठी, तणनाशकांचा ताण कमी करण्यासाठी तुम्हाला ॲमिनो ॲसिड बेस असणारे एखादं प्रोडक्ट घ्यायचा शेतकरी मित्रांनो. प्रतिपंप तुम्हाला 30 ml ते घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर एखादं मायक्रोन्युट्रिएंट सूक्ष्म अन्नद्रव्य ज्यामध्ये झिंक आहे, फेरस आहे, कॉपर आहे, मोलिब्डेनम आहे, मॅग्नीज आहे, हे चिलेटेड फॉर्ममधलं जे मायक्रोन्युट्रिएंट येतं हे 25 ते 30 ग्रॅम घ्यायचं आहे आणि हे दोघांचं कॉम्बिनेशन करायचं शेतकरी मित्रांनो. आणि एखादी फवारणी जर तुम्ही केळीवरती पूर्ण घेतली, पानावरती जर त्याची स्प्रे झाला, फोलिओ स्प्रे झाला तर तण कंटिन्यू जे तणनाशक आपण फवारतो ह्याच्यामुळे केळीवरती आलेला ताण ह्या चांगल्या पद्धतीनं तुम्हाला इथं ताण जो कमी झालेला आणि केळीच्या वाढीमध्ये कुठल्याही प्रकारचा अडथळा त्यामुळे येत नाही आणि केळी चांगल्या पद्धतीनं तुम्हाला बेसिक त्याची ग्रोथ आहे ती घेत राहते आणि तणनाशकामुळे तुमचं तणसुद्धा कमी होतं. ही टिप्स जी आहे शेतकरी मित्रांनो ही तुम्ही तुमच्या केळी बागेमध्ये ह्या टिप्स मी तुम्हाला शेवटी दिलेली आहे, ह्याचा हे जरी तुम्ही फॉलो केलं तरीसुद्धा चालतं शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो इथं पाहू शकता तुम्ही की इथं स्वीप पॉवरची फवारणी शेतकऱ्यांनी ह्या केलेली आहे. पाऊस आल्यामुळे प्रॉपर फवारणी किंवा पूर्ण प्लॉटला ते 100% फवारणी घेऊ शकलेले नाहीत.
पावसाच्या पाऊस आल्यामुळे अचानक त्यांना स्प्रे थांबवावा लागला. पण आता जिथं जिथं त्यांनी स्वीप पॉवरची फवारणी झालेली आहे तिथं तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, अतिशय चांगल्या पद्धतीनं हा लवाळा आला होता. ह्यामध्ये गोलपानाचं तण असू दे किंवा तुमचं गवतासारखी लांबट पानं असली तरीसुद्धा तण अतिशय चांगल्या पद्धतीनं इथं जळलेलं आहे. हे बघू शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही. हा जर शेतकरी मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.